पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत महोत्सवाचे भाऊसाहेब गंधे सभागृहात काल दिनांक 2 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता मोठ्या दिमाखात उद्घाटन झाले. पहिल्या दिवशी चैतन्य परब, अमृता काळे, साबीर खान, पंडित हरीश तिवारी यांचे सादरीकरण करण्यात आले. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने दिनांक 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान जळगावातील भैयासाहेब गंधे सभागृहात पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. पहिल्या दिवशी चैतन्य परब, अमृता काळे, साबीर खान, पंडित हरीश तिवारी यांनी सादरीकरण केले असून रसिकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आपली हजेरी लावली असून या संगीत महोत्सवाचा आनंद घेतला आहे.